सगळ्यात जर सुखी जीवन जगता येत असेल तर ते शेती क्षेत्रामध्ये येतं. त्याचं कारण आहे, छोटं का विश्व असं पण आपलं स्वतःचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण अतिशय सुंदर असं जीवन जगू शकतो. हे बघा, आमच्या द्राक्ष बागायतदाराची शेतात 2च एकर द्राक्ष आहे. हा सुंदर असा बंगला बांधून आरामात कुटुंब राहू शकते. ह्याच्यापेक्षा सुंदर असं काहीच असू शकत नाही, कारण पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरात जाऊन पण माणूस परतीचाच मार्ग स्वीकारतोय. रिटायरमेंटनंतर त्याला फार्म हाऊस बांधावं वाटतं किंवा जर घराच्या कडला अगदी 4 जरी झाडं लावून एक 10 बा 10 स्क्वेअर फूटचं जरी लॉन केलं तर त्याच्यात कुटुंब सगळं जाऊन फोटो काढण्यात अगदी मग्न झालेले मी स्वतः डोळ्यांनी बघितलेत. तर हे याच्यापेक्षा सुंदर स्वतःची शेती असून जर जगण्याइतका जरी पैसा ह्याच्यातून उपलब्ध झाला तर याच्या इतकं दुसरं सुंदर जीवन कुठलंही असू शकत नाही.